50 लाख रुपयांच्या खंडणीची मागणी पूर्ण न केल्याच्या कारणावरून वाद घालून एका कंत्राटदारावर कुख्यात सचिन एडासह चौघांनी लोखंडी सळाक आणि दगडाने हल्ला केला. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. 50 लाख रुपयांच्या खंडणीची मागणी पूर्ण न केल्याच्या कारणावरून वाद घालून एका कंत्राटदारावर कुख्यात सचिन एडासह चौघांनी लोखंडी सळाक आणि दगडाने हल्ला केला. या हल्ल्यात त्याच्या डोक्याला, पाठीला आणि कानाला गंभीररित्या दुखापत झाली. ही घटना 29 मार्चला सायंकाळी 4च्या सुमारास येथील आर्णी मार्गावरील बोदबडून शिवारात घडली. कैलास रामू डोकडे, राहणार चापडोह असे या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या कंत्राटदाराचे नाव आहे. तो रेल्वेच्या विकास कामावर क्रेन पुरविण्याचे काम करतो. बोदबडोन शिवारातील रेल्वे विकासाचे काम पूर्ण झाल्याने तो अन्य ठिकाणी क्रेन आणि इतर साहित्य ट्रकद्वारे 29 मार्च रोजी सायंकाळी 4च्या सुमारास हलविण्याच्या बेतात होता. दरम्यान कुख्यात सचिन उर्फ एडा छगन राठोड, उल्हास राजू पवार आणि त्याचे दोन साथीदार तेथे आले. यावेळी त्यांनी कंत्राटदार कैलासला साहित्य कसे काय नेत आहे अशी विचारणा केली. शिवाय साहित्य न्यायचे झाल्यास 50 लाख रुपये द्यावे लागतील अशी मागणी सुद्धा केली. एवढेच नव्हे तर मागणी पूर्ण न केल्यास क्रेनसह साहित्य जाळण्याची धमकी दिली. तेव्हा कैलासने पैसे कशाचे देऊ अशी त्यांना विचारणा केली. यावर चारही आरोपी चांगले संतप्त झाले. नंतर त्यांनी कैलासवर लोखंडी सळाक आणि दगडाने हल्ला केला. या हल्ल्यात त्याच्या डोक्याला, पाठीला, कानाला आणि मानेला गंभीर दुखापत झाली. तसेच तो जमिनीवर कोसळला. त्यानंतर हल्लेखोर तेथून पसार झाले. घटनेनंतर कैलासने येथील शासकीय रुग्णालयात जात उपचार घेतले. त्यानंतर लाडखेड पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून आरोपी सचिन उर्फ एडा याच्यासह चौघांवर विविध कलमान्वये प्राणघातक हल्ल्यासह खंडणी मागणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.